नमस्कार, माझे नाव निशा अरविंद गिलकर. मी आज तुम्हाला अहिल्याबाई होळकरबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अहिल्याबाई होळकर एक सतराशे ए बा सतराशे पं पंचवीस ते सतराशे पंचावन्न या मावळ्यांच्या मध्य प्रदेश होळकर घराण्याच्या शासक होत्या. त्या एक परोपकारी, दूर दूरदृष्टी आणि राजकारणी ओळखले जातात. त्यांना आपल्या सामाजिक त्यांना आपल्या का कारकिर्दीत अनेक सामाजिक आणि धार्मिक सुधारणा केल्या. तसेच तसेच परोपकार आणि कला क्षेत्रात क्षेत्रातही अनुदान मिळवले. एवढे बोलून मी माझे शब्द संपवते.
अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्रातील चौदावी अहमदनगर इथे झाला. त्यांचे वडील मानकोजीराव शिंदे पाटील होते.
अहिल्याबाई होळकर यांचा विवाह राजघराण्यातील खंडेराव होळकर यांच्याशी झाला. त्यांचे सासरे मल्हारराव होळकर हे होळकर घराण्यातील प्रमुख होते.
अहिल्याबाई होळकर प्रशासकीय आणि राजकीय राजकीय कामात उत्कृष्ट कौशल्य दर्शवले. त्यांनी आपल्या राज्याचे राज्याला सुरक्षित ठेवले आणि जनतेचे कल्याण केले.
अहिल्याबाई होळकर या भारत भारतीय इतिहासातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आहे. त्यांनी त्यांनी आपल्या कर्तृत्वाने आणि कार्याने एक आदर्श निर्माण केला. त्या आजही लोकांच्या मनात एक प्रेरणास्थान आहे.